नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज माझ्या तासाला आपण शिकणार आहोत गणित आणि गणितामधील संख्या ज्या आहे त्यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. माझ्या जर चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुम्हाला आज शिकवणार आहे संख्यांच्या दोन किमती असतात, एक स्थानिक किंमत आणि दुसरी दर्शनी किंमत. आता स्थानिक किंमत म्हणजे काय आणि दर्शनी किंमत म्हणजे काय, त्यांच्या शब्दामधूनच आपल्याला त्यांची ओळख होत आहे. स्थानिक म्हणजे स्थानानुसार त्याची किंमत ठरत असते आणि दर्शनी म्हणजे दिसणारी किंमत, म्हणजे त्या संख्येची किंमत दर्शनी दिसणारी कोणती आहे तर ती पाहूया आपण आता काय आहे ती स्थानिक किंमत काय आहे. स्थानिक किंमत म्हणजे place value आणि दर्शनी किंमत म्हणजे face value. ह्याला प्लेस म्हणतात म्हणजे त्या जागेची किंमत व्हॅल्यू, आणि ह्याला म्हणतात face value. बरं, आता समजा संख्या दिली मी, आता हे पाच आहे, पाचाची आता इथे काही स्थानिक किंमत येणार नाही कारण एकक दिलेला आहे मी, एकच संख्या. दर्शनी किंमत पाचाची जर पाच आहे, या पाचाच्या पुढे मी एक लिहिला, एकावन्न झाले. आता या पाचाची किंमत बदलली, पाचाची दर्शनी किंमत म्हणजे त्या संख्येचं जे मूल्य आहे ते तेवढंच राहते, पाच हे पाचच, ते कुठेही असू दे, पण स्थानिक किंमत ही बदलत जाते. मगाशी मी पाच हे एकक स्थानी होते तर त्याची किंमत पाचच होती, पाचाच्या पुढे आता मी एक लिहिला, एकावन्न झाले. आता ह्या पाचाची स्थानिक किंमत बदलली, ती झाली आता त्याची पन्नास. पाचाची किंमत किती झाली आहे या स्थानिक किंमत तुम्हाला विचारली तर पाचाची किंमत तुम्ही पाच दशक लिहाल किंवा पन्नास लिहाल किंवा गुणाकाराच्या रूपात लिहायला सांगितलं तर पाच गुणिले दहा, कारण ते दशक स्थानी आहे. जर ह्याच्या पुढे मी अजून चार लावले, पाचाची स्थानिक किंमत बदलली. आता पाचाची स्थानिक किती झाली किंमत, पाचशे चौदा झाली ही संख्या, म्हणजे पाचाची स्थानिक किंमत आता झाली पाचशे झाली. जर त्याला गुणाकाराच्या रूपात मांडायचं झालं तर पाच गुणिले दहा शंभर लिहा किंवा पाच गुणिले दहाचा वर्ग. बघा तुम्ही कोणत्याही पद्धतीमध्ये लिहू शकता, जसा प्रश्न विचारला असेल, जसे तुम्हाला तिथे खाली पर्याय दिलेले असतील त्यानुसार गुणाकाराच्या रूपात लिहायचं आहे. तर आता ह्या पाचाची किंमत किती झाली आहे, पाचशे. पाचशे म्हणजे पाच गुणिले शंभर म्हणजेच दहाचा दुसरा घातांक किंवा दहाचा वर्ग. आता ह्या पाचाच्या पुढे मी अजूनही ती संख्या वाढवली, पाचाची स्थानिक किंमत आता किती झाली, पाच हजार झाली. किती झाली पाचाची स्थानिक किंमत, पाच हजार, म्हणजे पाच गुणिले हजार, पाच हजार झाली आता त्याची स्थानिक किंमत. म्हणजेच गुणाकाराच्या रूपात लिहायचं झाल्यास त्याची किंमत झाली पाच गुणिले दहाचा तिसरा घातांक. पण जर पाचाची तुम्हाला दर्शनी किंमत विचारली तर ती दर्शनी किंमत कोणतंही स्थान असलं तरी दर्शनी किंमत ही तेवढीच राहते. पाचाची जी मूळ किंमत आहे, मूल्य त्याचं किती आहे, पाच आहे, ते पाचच राहणार. पण स्थानिक किंमत त्याच्या स्थानानुसार बदलत जाते, त्याचं स्थान कोणतं आहे त्यानुसार. आता पुढे किती संख्या लावली मी, आता हे पंच्याऐंशी हजार झाले लिहिले, तर पंच्याऐंशी हजार मुळे आता पाचाची किंमत बदलणार नाही, त्याचं स्थान कोणतं आहे. या पहिल्या संख्येला आपण काय म्हणणार, एकक, दुसरीला काय म्हणतो आपण दशक, तिसरं शतक, हे हजार आणि हे दश हजार, पंच्याऐंशी हजार. जर तुम्हाला आता मी आठाची किंमत विचारली, आठाची स्थानिक किंमत कोणती, तर किंमत म्हणजे नुसती किंमत नाही, कोणती किंमत विचारली आहे, स्थानिक किंमत विचारली आहे की दर्शनी किंमत विचारली आहे. कारण दर्शनी किंमत मगाशी सांगितल्याप्रमाणे ती कोणत्याही स्थानावर असू दे दर्शनी किंमत बदलत नाही, परंतु स्थानिक किंमत जर विचारली तर ती बदलत जाते. पाचाची स्थानिक किंमत विचारली किंवा आठाची स्थानिक किंमत आता जर मी विचारली तर आठाची स्थानिक किंमत आता किती येणार, तर आठ आता कोणत्या स्थानावर आहे, आठाच्या पुढे. आता हे अंक नाही बघायचे, तर ह्याच्या पुढे आपण काय द्यायचे, फक्त चार शून्य, जेवढे अंक जेवढे अंक आहेत एक दोन तीन चार, मग तेवढे शून्य द्यायचे. ही झाली त्याची स्थानिक किंमत. पुढचे अंक संख्या कोणत्या आहेत त्या बघायच्या नाही, तर एक केवढे आहेत, एक दोन तीन चार, चार आहेत ना, मग एक दोन तीन चार, चार शून्य द्यायची. ऐंशी हजार म्हणजेच ऐंशी आठ दश हजार म्हणा, किंवा गुणाकाराच्या रूपात लिहायचं झाल्यास दहाच्या डोक्यावर चार द्यायची. कोणत्याही प्रकारे प्रश्न विचारला जातो, कोणत्याही प्रकारे विचारला तरी तुम्हाला उत्तर लिहायला येता पाहिजे. आठाची जर ती त्यांनी स्थानिक किंमत नुसती विचारली आहे तर त्याची आठाची स्थानिक किंमत आली आठ दश हजार किंवा ऐंशी हजार, आठावर चार शून्य. गुणाकाराच्या रूपात विचारली असेल तर पुढे किती शून्य आहे, चार, तेवढे शून्य दहाच्या डोक्यावर लिहायची म्हणजे घातांक. आलं लक्षात? दोन्ही प्रकारे तुम्हाला उत्तर लिहिता यायला पाहिजे. आता जर समजा अपूर्णांकाचं गणित आहे, म्हणजे अपू आता ह्या पूर्ण संख्या झाल्या सगळ्या मी तुम्हाला सांगितल्या, म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, हा दश हजार आहे. त्याच्या पुढे जर संख्या दिली समजा तर ती कोणती येणार, लक्ष येणार, लक्ष म्हणतो त्याला, लाख म्हणतो. त्याच्या पुढे दशलक्ष येणार, ही दशलक्ष. त्याच्या पुढे जर विचारली तर मग कोटी येते, आणि कोटीच्या पुढे जर विचारली तर काय येणार, दशकोटी. आलं लक्षात? मग ज्या संख्येचं तुम्हाला स्थान विचारलं तेवढ्या, आता नवाचं विचारलं, मग नवाच्या पुढे किती अंक किती अंक आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, मग तेवढे शून्य द्यायचे. आता नवाची जर स्थानिक किंमत विचारली तर नवाच्या पुढे किती सांगितले, तीन तीन सहा आणि आठ आहेत ना शून्य, मग आठ शून्य लिहायचे.
ही झाली त्याची स्थानिक किंमत. जर तुम्हाला गुणाकाराच्या रूपात लिहायला सांगितली तर तुम्ही लिहिणार जेवढे शून्य तेवढे डोक्यावर घातांक लिहायचे. ही झाली नवाची स्थानिक किंमत. आलं लक्षात? आता जर समजा तुम्हाला अपूर्णांकाचं गणित दिलं असेल म्हणजे त्या प्रत्येक संख्येची तुम्हाला मी स्थानिक किंमत लिहून दाखवते. इथे गणित दिलेलं आहे एकशे सत्तावन्न, ते दशांश चिन्ह लिहिलं आहे, हा हे दशांश चिन्ह आहे आणि पुढे संख्या आहे सहा, आठ, चार आणि तीन. ह्या ज्या संख्या असतात दशांश अपूर्णांकानंतरच्या ज्या संख्या असतात त्या संख्या पूर्णांक नसतात, अपूर्णांक असतात. त्यामुळे वाचताना ते सहा हजार आठशे त्रेचाळीस न वाचता सहा आठ चार तीन असं त्यांचं वाचन करायचं. आणि पुढच्या ज्या संख्या असतात पूर्णांकाच्या त्या आपण एकशे सत्तावन्न, आता ह्याच्या पुढे जर चार असते तर मी चार हजार बोलली असती, चार हजार एकशे सत्तावन्न बोलली असती, परंतु ह्याला सहा हजार आठशे त्रेचाळीस म्हणायचं नाही, कारण ह्या अपूर्णांक आहे, एकेका संख्येचं वाचन करायचं. आता समजा ही जी ही संख्या आहे ह्या प्रत्येकाची आपल्याला स्थानिक किंमत लिहायची आहे. मी दोन्ही प्रकारे तुम्हाला लिहून दाखवते, घातांकित स्वरूपात सुद्धा. आणि आता हे एक आहेत, मग एकाची स्थानिक किंमत काय आली? शंभर. किती आली? शंभर, म्हणजे दहाचा वर्ग. आलं लक्षात? हे घातांकित स्वरूपात लिहिली. ही स्थानिक किंमत, ही काय झाली त्याची स्थानिक किंमत, ही स्थानिक किंमत आहे. आणि ही ते पुढे लिहिते घातांकाच्या स्वरूपात किंवा गुणाकाराच्या स्वरूपात, काही विचारलं तरी आपल्याला उत्तर लिहिता यायला पाहिजे. दहाचा वर्ग, एक संख्या पण एकच आहे ना, म्हणून एक गुणिले दहाचा वर्ग हे आपण घातांकाच्या स्वरूपात गुणाकाराच्या स्वरूपात लिहिलेलं आहे. आता पुढची संख्या आहे कोणती? पाच. आता ही जी पाच आहे, मग पाचाची किंमत किती आहे? पाच दशक स्थानी आहे, हा शतक स्थानी आहे. पाच कोणत्या स्थानी आहे? शतक. म्हणजे पाचाची किंमत किती आहे ती तुम्हाला विचारली तर सांगता यायला पाहिजे. पाचाची किंमत आहे पन्नास. आणि जर हे घातांकाच्या स्वरूपात सांगितलं तर तुम्ही पाच गुणिले दहा आणि त्याचा घातांक किती आला? एक. कोणत्याही संख्येचा घातांक जेव्हा एक येतो तेव्हा ती संख्या तीच राहते, म्हणजे दहाचा घातांक एक म्हणजे ते दहाच राहिले. मग दहाने पाचाला गुणल्यावर उत्तर किती आलं? पन्नास. आता हे सात आहेत, एकक आहे, साताची किंमत सातच आहे, म्हणजे सात गुणिले दहाचा शून्य घातांक. जेव्हा कोणत्याही संख्येचा, दहाचाच नाही, कोणत्याही संख्येचा घातांक शून्य असतो तेव्हा त्या पूर्ण संख्येची किंमत एक असते. मग साताला एकाने गुणल्यावर उत्तर किती आलं? सात एके सात.
आलं लक्षात? म्हणून घातांकाच्या स्वरूपात जर लिहायला सांगितलेलं असेल तर सात गुणिले दहाचा घातांक शून्य बरोबर उत्तर किती आलं आपलं? सात. आता हे दशांश अपूर्णांकाच्या पुढच्या संख्या आहे, मग त्या कशा लिहायच्या दशांश अपूर्णांकाच्या पुढच्या संख्या? तर ह्यांची स्थानं मोजायची, शून्यानंतर त्याचं स्थान किती आहे. मग हे जे आहे दशांश अपूर्णांक आहे ना, इथे पुढे शून्य आहे समजायचं हा, आणि हे त्याचं स्थान म्हणजे सहा छेद दहा असं त्याचं. जसं हे गुणिले आहे तसे हे भागिले आहे, जसे हे गुणिले आहे तसे हे काय आहे भागिले आहे, सहा छेद दहा असा त्याचा अर्थ आहे. आपण इथे लिहिताना तसंच लिहू शकतो, सहा गुणिले दहाचा ऋण एक घातांक. ऋण एक घातांक म्हणजे त्याचा अर्थ काय होतो, हे हे जे दहा आहे घातांक एक आहे ना ह्याचा ऋण, ते छेदाचा म्हणजे अंशाचं जागी छेदाच्या स्थानी आल्यावर ऋणाचं काय होतं, धन होतं. आलं का लक्षात? इथे काय आहे घातांक ऋण आहे, इथे ऋण आहे, पण तो छेदस्थानी आल्यावर काय होतो धन, आणि एक घातांक आपण लिहून दाखवत नाही, तो ऋण असेल तरच लिहायचा. ओके, आता ह्या आठाचं स्थान काय आहे, शून्य दशांश शून्य शून्य आठ. आपण बाकीच्या संख्या नाही लिहायच्या, आपल्याला त्याचं स्थान विचारलंय ना, मग तेच लिहायचं. शून्य दशांश शून्य शून्य आठ ही त्याचं काय आहे व्हॅल्यू आहे, त्याची स्थानिक किंमत आहे, म्हणजे आठ दशांश शंभर, आठ छेद शंभर, आठ. बघा हा सहाचं काय स्थानिक किंमत आहे, सहा छेद दहा किंवा शून्य पूर्णांक शून्य दशांश शून्य सहा, ह्याची काय किंमत आहे शून्य दशांश शून्य शून्य आठ. ही जी सहा आहे त्याच्या जागी काय लिहिलेत मी, शून्य लिहिलेत आणि आठ. फक्त आपल्याला जी संख्याचं स्थान विचारलं आहे तेच लिहायचं, बाकीची म्हणजे ही ती सहा न लिहिता इथे काय लिहायचे आहे शून्य, शून्य दशांश शून्य शून्य आठ याची किंमत, आणि ह्याच्या स्वरूपामध्ये मी लिहिलंय आठ छेद शंभर म्हणजेच आठ गुणिले दहाचा ऋण दोन घातांक, सगळ्या स्वरूपामध्ये लिहून दाखवलेलं आहे. आता पुढचे आहे चार म्हणजे शून्य दशांश शून्य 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 चार. आता ह्याची किंमत किती झाली, इथे पुढे लिहिते मी चार छेद आता एक हजार, एक दोन तीन, तिसऱ्या स्थानावर आहे ना म्हणून तीन शून्य द्यायचे, म्हणजे आठ सॉरी चार गुणिले दहाचा ऋण तिसरा घातांक. आता राहिले तीनाच आपल्याला लिहायचंय, तर कितवं स्थान आहे, एक दोन तीन चार, चौथं स्थान आहे ना, मग एक दोन तीन आणि चौथ्या स्थानावर ती संख्या लिहायची. हा, आता इथे लिहिते मी तीन भागिले एक हजार.
एक दोन तीन चार जेवढे आहेत तेवढे शून्य मोजायचे, एक दोन तीन चार, कारण तीन वरती लिहिले ना मी हे म्हणून. आणि ह्याचं उत्तर किती आलं इथे लिहिते, तीन गुणिले दहाचा ऋण चौथा घातांक. जेवढा घातांक तेवढे एकावर काय करायचे आहेत आपल्याला, शून्य लिहायचे आहेत. मी हे जरा व्यवस्थित परत तुम्हाला लिहून दाखवते कारण खाली गर्दी झालेली आहे म्हणून. सात गुणिले अं, सात, सात एकक स्थानी आहे. त्याच्यानंतर सहा दशांश चिन्ह आहे ना इथे, म्हणून ह्याची किंमत सहा छेद दहा आलेली आहे. आठाची काय आलेली आहे, शून्य दशांश चिन्ह आठ म्हणजे आठ छेद शंभर आलेली आहे. हे तिसऱ्या स्थानावर एक दोन तीन, तिसऱ्या स्थानावर आहे ना, एक दोन आणि त्याचं स्थान तिसरं आहे म्हणून चार छेद एक दोन तीन जेवढे आहेत तेवढेच शून्य, एक दोन तीन शून्य द्यायचं. आणि इथे शून्य दशांश चिन्ह शून्य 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 तीन, उत्तर आलं तीन छेद एक दोन तीन चार, चार शून्य लिहायचे एकावर, एक दोन तीन आणि चार. आणि मग इकडे स्थानं सुद्धा तशीच त्याप्रमाणे लिहायची. आता ह्याचं किती आलं उत्तर, काय सांगितलं इथे, सहा गुणिले दहाचा ऋण एक घातांक, त्याच्यानंतर आठ गुणिले दहाचा ऋण दोन घातांक, त्याच्यानंतर चार गुणिले दहाचा ऋण तीन घातांक आणि त्याच्यानंतर तीन गुणिले दहाचा ऋण चार घातांक. ही सगळी त्यांची स्थानिक किंमत आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, काही समजलं नसेल तर मला कमेंट करून विचारा. आता ह्याच्यातलं हे जे आता ही स्थानिक किंमत प्रत्येकाची मी तुम्हाला सांगितली, दशांश चिन्हानंतर काय किंमत येते त्यांची भागिले शंभर लिहायची आणि आधी असेल तर गुणिले. आता समजा तुम्हाला कधी कधी असाही प्रश्न विचारतो, भागिले आणि गुणिले म्हणजे दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत याच्यातला फरक विचारतो. आता समजा संख्या आहे ही आठ हजार चारशे चोवीस, चारशे तेवीस घेऊया. आता इथे त्यांनी विचारलंय समजा चार ह्या संख्येची स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीतील फरक लिहा असाही प्रश्न येतो. आता चाराची स्थानिक किंमत किती आहे चारशे, दर्शनी किंमत किती आहे चार, दर्शनी किंमत स्थान कोणतंही असलं तरी तीच राहते. मग चारशेतून चार वजा केल्यावर उत्तर किती आलं तीनशे शहाण्णव. हे उत्तर काढायचं म्हणजे दर्शनी स्थानिक किमतीमधून दर्शनी किंमत वजा करायची, ती जी संख्या असेल तीच वजा करायची, जे येईल ते उत्तर. माझा व्हिडिओ आवडला असेल, मी शिकवलं ते आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.